आतापर्यंतचे सर्व अंदाज मोडीत काढत नैऋत्य मोसमी वारं म्हणजेच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. आता ही एका दृष्टीनं आनंदाची बातमी जरी असली तरी सुद्धा बहुतांश महाराष्ट्रामध्ये उन्हाळी पिकांचं आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी बांधव चिंतेमध्ये आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरू आहे. त्याच्यामुळे ऐन मे महिन्यामध्ये नदी नाले जे आहेत हे दुथडी भरून वाहताना आपल्याला दिसत आहेत आणि सध्या परिस्थिती तशीच आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे रेड अलर्ट आहे तर कुठे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रविवारी सकाळी अकराच्या सुमारास मान्सून महाराष्ट्रातील तळकोकणामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल झाल्याची माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. आता या संपूर्ण विषयाची आज आपण माहिती घेऊयात आणि पाऊस पडतोय म्हणून लगेच पेरणी करावी किंवा नाही या संदर्भात तज्ज्ञ काय सांगतायत हेही जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मान्सूनने आज पश्चिम मध्य आणि पूर्व मध्य अरबी समुद्राचा काही भाग व्यापलेला आहे. कर्नाटकच्या काही भागात, संपूर्ण गोव्यामध्ये मान्सूनने प्रगती केलेली आहे आणि काल सकाळी अकराच्या सुमारास तळ कोकणासह महाराष्ट्राच्या काही भागामध्ये हा मान्सून दाखल झालेला आहे. पूर्वेकडे पश्चिम मध्य आणि उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग सुद्धा या मान्सूननं व्यापलेला आहे. मिझोरामच्या काही भागामध्ये, मणिपूर आणि नागालँडच्या काही भागातून मान्सून पुढे सरकल्याची बातमी हवामान विभागानं दिलेली आहे. आता ही मान्सूनची प्रगती पाहता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये Pune, Mumbai सह अवघं राज्य मान्सूनकडून व्यापलं जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता दरवर्षी बघा मान्सून वीस मेच्या सुमारास अंदमान निकोबार बेटामध्ये दाखल होतो. त्याच्यानंतर एक जूनपर्यंत केरळमध्ये आणि पुढच्या सहा ते सात दिवसांमध्ये किंवा दहा दिवसांमध्ये महाराष्ट्रातील तळकोकणामध्ये दाखल होतो आणि पंधरा ते वीस जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र राज्य हे मान्सूनद्वारे व्यापलं जातं. मात्र यंदा मान्सून तब्बल बारा दिवस आधी महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. काल परवा आपण मान्सून केरळ किनारपट्टीवरती धडकल्याची बातमी केलेली होती आणि त्याच्यानंतर अवघ्या बारा तासामध्ये केरळमधून महाराष्ट्रामध्ये हा मान्सून दाखल झालेला आहे. आता एकूणच परिस्थिती जी आहे मान्सूनसाठी अनुकूल आहे. त्याच्यामुळे पुढच्या तीन दिवसांमध्ये Mumbai, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्र मान्सूनद्वारे व्यापलं जाईल. आता बेंगळुरूसह कर्नाटकचा इतर भाग, आंध्र प्रदेशचा बहुतांश भाग, तमिळनाडूचा उर्वरित भाग, पश्चिम मध्य आणि उत्तर बंगालच्या भागामध्ये सुद्धा मान्सून येणाऱ्या काही तासांमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. मान्सून ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये धडकलेला आहे त्याच्या अगोदरपासून म्हणजे गेल्या दहा दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलेलं आहे. पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. कालचीच बातमी जर का आपण बघितली तर Pune सोलापूर हायवे जो आहे तिथे पाटस येथे ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यानं रस्त्यावरती पुराचं पाणी आलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गाडी वाहून गेल्याचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाल्याचं तुम्ही पाहिलेलं असेल. आता तुम्हाला जर का सध्या तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे हे जर का चेक करायचं असेल तर सरळ सरळ I am डीच्या वेबसाईटवरती तुम्ही जाणं अपेक्षित आहे. गुगलवरती तसं टाईप करा, I am D म्हणून टाईप केल्यानंतर तुम्हाला एक एक्सरे टाईप नकाशा दिसेल. तिथे नेमकं महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काय आहे, गडद ढग कुठे कुठे आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. तिथेच वरच्या कोपऱ्यामध्ये सब डिव्हिजन वॉर्निंग्ज ह्याच्यावरती जर का तुम्ही क्लिक केलं तर संपूर्ण भारताचा नकाशा दिसेल आणि कुठे रेड अलर्ट आहे, कुठे ऑरेंज अलर्ट आहे, कुठे येलो अलर्ट आहे हे सर्व काही त्याच्यावरती तुम्हाला दिसून येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण कोणत्या पद्धतीने घराबाहेर पडायला पाहिजे किंवा नाही पडायला पाहिजे किंवा आपले दैनंदिन व्यवहार करायला पाहिजेत किंवा नाही, ते हे फॉलो करणं फार गरजेचं आहे. इतर कोणत्याही अफवांवरती कृपया विश्वास ठेवू नका. अरबी समुद्रामध्ये सध्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. विशेषतः कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हे तसंच सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी सुद्धा समान शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर लातूर, नांदेड, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आता शेतीचं काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आजच्या दिवशी आहे. म्हणजे बघा, आपण मगाशी जसं म्हटलं की वीस मेच्या आसपास मान्सून अंदमान निकोबार बेटांमध्ये येत असतो आणि एक जूनच्या आसपास केरळमध्ये येत असतो. आता मेचा जो महिना आहे या काळामध्ये नांगरणी केली जाते. काही दिवस ते ढेकळं जे आहे त्यांना चांगल्या पद्धतीने तापू दिलं जातं, पण यावेळेस तशी संधीच या पावसाने दिलेली नाहीये. गेल्या दहा दिवसांपासून पाऊस पडताना दिसून येतो, त्याच्यामुळं बहुतांश ठिकाणी नांगरणीच झालेली नाही. नांगरणी करायची असेल तर वापसा होणं गरजेचं आहे, तर तसं काही झालेलं नाही. आणि म्हणून आता हा पाऊस पडल्यानंतर नांगरणी कशी करायची आणि त्याच्यानंतर पेरणी कशी करायची हा फार मोठा प्रश्न आहे. आपण मागेही सांगितलेलं होतं, खतांचा आणि बी बियाणांचा प्रश्न सुद्धा वेगळा. ॲट अ टाइम या सगळ्या गोष्टींसाठी आता शेतकरी बांधवांना झगडावं लागणार आहे. यासोबतच खोट्या बातम्यांवरती शेतकऱ्यांनी प्रामुख्यानं कोरडवाहू करणारे जे शेतकरी आहेत त्यांनी विश्वास ठेवू नये आणि घाई गडबडीमध्ये त्यांनी पेरणी आणि लागवड करू नये असं कृषी विभागाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. हवामान येणाऱ्या काळामध्ये कोरडं होणार असल्यामुळं पेरणीची जर का घाई केली तर शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कृषी विभाग नेमकं काय सांगतोय याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आता मोसमी पाऊस वेळेच्या आधीच आल्याची घोषणा जरी झालेली असली आणि हा मान्सून आलेला जरी असला तरी सुद्धा संपूर्ण राज्य या मान्सूनद्वारे व्यापण्यास अजून वेळ आहे. सत्तावीस मे पासून मोसमी पावसाच्या प्रवासाची गती कमी होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. त्याच्यामुळं राज्याच्या काही भागामध्ये मान्सून जरी धडकलेला असला तरी संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यास अजून वेळ लागू शकतो. साधारणपणे पाच जूनपर्यंत मोसमी पाऊस संपूर्ण राज्य व्यापण्याची शक्यता कमीच आहे. त्याच्यामुळे दहा जून जे आपली स्टँडर्ड डेट आहे त्याच्या आसपास काय परिस्थिती आहे हे बघून आणि कृषी विभाग काय सांगतोय, ते काय नेमके जाहीर करतायत ते बघूनच सर्वांनी पेरणी करावी. सध्या मोसमी पाऊस लवकरच संपूर्ण राज्य व्यापेल असं सांगितलं जात असलं तरी सुद्धा शेतकऱ्यांनी याच्यावरती विश्वास ठेवून लगेच पेरणीची घाई करू नये, नाहीतर नेहमीप्रमाणे नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे असं हवामान तज्ज्ञ सांगताना दिसून येत आहे. यंदा राज्यामध्ये आणि देशभरामध्ये पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. हवामान तज्ज्ञांचा अंदाजानुसार यंदा देशामध्ये एकशे सात टक्क्यांपर्यंत पाऊस पडू शकतो, म्हणजे नेहमीपेक्षा जास्त पाऊस पडेल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निश्चितपणे असणार आहे. पण पेरणी कधी करायची आणि कशी करायची हा फार मोठा प्रश्नसुद्धा असणार आहे. आणि पावसाने जर का साथ दिली, मधल्या काळामध्ये जर का उघडीप मिळाली, वापसा जर का झाला तर निश्चितपणे कृषी क्षेत्राला याचा मोठा दिलासा मिळू शकतो आणि शेतकऱ्यांचं चांगलं उत्पन्न यावर्षी निघू शकतं. अरबी समुद्रामध्ये सध्या जे काही वादळ निर्माण झालेलं आहे त्याच्यामुळे सध्या हा रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट आपल्याला दिसतोय, म्हणून मुसळधार पाऊस पडताना दिसतोय. हा सत्तावीस तारखेपर्यंत पडेल, त्याच्यानंतर पाऊस थांबण्याची शक्यता अधिक आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सूनची वाटचाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होण्यासाठी अजून थोडासा काळ जावा लागेल असं दिसतंय आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसाचं प्रमाण अत्यल्प असेल. त्याच्यामुळे तुम्ही काय नेमकं हवामान तज्ज्ञ सांगतायत याच्याकडे लक्ष ठेवा, कृषी विभाग काय सांगतोय याच्याकडे लक्ष ठेवा आणि त्याच्यानुसार तुमची नांगरणीची आणि पेरणीची कामं तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.